बंधू नमस्कार. आज दिनांक 16/6/2024चं महोगणी, त्याचबरोबर नारळ, टिश्यूचे सागवान हे लोडिंग आपण बघत आहोत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. असं जे लोडिंग चाललं आहे हे डॉक्टर सुनील सर, जे गुलबर्ग्यामध्ये मोठे क्लिनिक आहे, हॉस्पिटल आहे, असे डॉक्टर सर, त्यांचं जे नियोजन चाललं आहे गुलबर्ग्यासाठी. आता सरांनी सर्व फळझाडाबरोबर कंपाऊंडसाठी महोगणी घेतलेली आहे. बघू शकतो आपण, जे तुम्हाला लागवडीपासून सर्व मार्गदर्शन या व्हिडिओमध्ये मिळत असतं. आता ही जी महोगणी आहे, महोगणी आपण 5 फूट उंचीचं रोप जे आहे ते लावलं की पुढच्या वर्षी 20 फुटापर्यंत रोप वाढते. लावताना याला खड्डा जो आहे हा खड्डा घ्यायचा आहे आपल्याला साधारण 1.5 बाय 1.5 फुटाचा. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंट टाकून, थिमीट टाकून, पिशवी पाडून रोप लावायचं आहे. जंगली झाड असल्यामुळे इतर पिकासारखे याला कीड रोग नाही आणि दुसरी गोष्ट फांदी नसल्यामुळे आपल्या मेन पिकाला वसप होत नाही. कंपाऊंडसाठी हे झाड लावलं जाते. बघू शकतो याचं लोडिंग. जे झाड आपल्याला 10-12 वर्षामध्ये कंपाऊंडसाठी याचा वापर होतो. जे आपण सिमेंटचं पोल लावतो ते खराब होतात, त्यापेक्षा हे जर सजीव कंपाऊंड केलं तर आपल्याला उत्पादन, त्याचबरोबर कंपाऊंडने एक चांगलं फिनिशिंग तयार होऊ शकतं. अशा प्रकारचे हे जे आता लोडिंग चाललेलं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूरमध्ये शासनमान्य नर्सरी. आपण वनशेतीमध्ये मोहगणीला अनुदान पण घेऊ शकतो आहे. आपल्याकडे 1 वर्ष 2 वर्षाची वयाची रोपं मिळतात. खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन अशा प्रकारे चाललेलं आहे. आता ही जी रोपं आहेत ही रोपं 6-6 फुटाला कंपाऊंडला लावायची आहेत. आता सुनील सरांनी टोटल ही जी गाडी आहे 3 लाख रुपयेची रोपं घेतलेली आहेत, कारण ह्याच्यामध्ये सागवान 1500 भरलेला आहे. ग्रीन डॉर्फ नारळ जो लावला की आपल्याला 3 वर्ष चालू होतो आहे. 600 मिलीपर्यंत पाणी आहे आणि आपल्याला एका वर्षामध्ये 350 ते 450 नारळ देणारी बुटकी लोटन जी जात आपण म्हणतो ती जात आहे. खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. त्यासाठीच म्हटलं तुम्हाला आपला विशेष भारी असतो. खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन अशा प्रकारचे. आपल्याकडे जी रोपं मिळतात त्यामध्ये 1 वर्षाचा केशर सदन पद्धतीने लागवड, त्याचबरोबर जनरल. आता हे जे आंबा बघतोय आपण हा 2 वर्षाचं रोप आहे, 4.5 फूट उंची आहे, 5 किलोची बॅग आहे.
अशा प्रकारची सर्व आपल्याला अगदी 5 वर्षापर्यंत आंबा, पेरू, लिंबू, नारळ, चिक्कू, संत्री, मोसंबी अशी सर्व रोपं मिळत असतात. सल्ला मार्गदर्शन मिळत असतं. शासकीय नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. अशा प्रकारचे लोडिंग चालू आहे. महाराष्ट्रात बुकिंग नंतर सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळतात. चंद्रमा, थप्पी वाढवा, थप्पी वाढवा राव, थप्पी कमी करू नका. रोपं भरपूर आहेत, थप्पी वाढवा. अशा प्रकारचे लोडिंग डॉक्टर सुनील सर, गुलबर्गा. आता गुलबर्ग्यामध्ये आपण जे महिंद्रा ट्रॅक्टर शोरूम आहे, त्या सरांनी आपल्याकडून जी रोपं घेतलेली होती ती जवळजवळ 2 वर्षापूर्वी 8 लाख रुपयाची रोपं घेतलेली आहेत केशर आंबा. त्यांच्या रेफरन्सनं डॉक्टर साहेबांनी ही रोपं घेतलेली आहेत. बघू शकतो आपण. महोगणीबरोबरच आपण इतर फळझाडांचं पण लोडिंग करणार आहोत. महोगणी आपल्याला कंपाऊंडसाठी आणि ज्या शेतकरी बंधूंना शेती करण्यासाठी वेळ नाही अशा शेतकरी बंधूंनी महोगणीची लागवड करावी. याला कीड रोग नसल्यामुळे आपल्याला जास्त देखरेखीचं पीक नाही. त्याचबरोबर कमी मेंटेनन्समध्ये आपल्याला 12 वर्षामध्ये एका झाडापासून 15 ते 18 हजार रुपयाचं उत्पादन जे मिळतं ते महोगणी. सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, खात्रीची रोपं महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये रोपं घरपोच येणार आणि तसेच लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, नियोजन मिळणार. अधिक माहितीसाठी आपण दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं. सल्ला व मार्गदर्शन, खात्रीची रोपं. बंधू नमस्कार. हे जे लोडिंग चालू आहे हे डॉ.सुनिल कालासकर, सत्या हॉस्पिटल, गुलबर्गा. आता हा जो लिंबू आहे हा मार्केट लिंबू आहे. कलमी रोप लावल्यापासून आपल्याला 1-1.5 वर्षात चांगली फळधारणा चालू होते. खात्रीची रोपं. राजमा ठेवा ते बाजू बाजूला ठेवा. बघू शकतोय आपण खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. रोपं जी आहेत ही सर्व कलमाची रोपं आहेत. लावल्यापासून 1-1.5 वर्षामध्ये चांगलंच उत्पादन. रोपं आली की 4-8 दिवस ठेवायचे आहे, त्यानंतर लागवड करायची आहे. बघू शकतो आपण डॉक्टर साहेबांचे कलमी लिंबू लोडिंग चालू आहे गुलबर्ग्यासाठी. दिनांक 16/6/2024.